नमस्कार, मी शिवानी. पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत.
घाटकोपरनंतर पुण्यातील मोशी आणि लोणी काळभोरमध्ये अनधिकृत होर्डिंग कोसळल्याच्या घटना घडल्या होत्या. या पार्श्वभूमीवर पुण्याचे जिल्हाधिकारी डॉ. सुहास दिवसे यांनी अनधिकृत होर्डिंग काढून टाकण्याचे आणि जागा मालक तसेच फ्लेक्स लावणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. मात्र पुणे सोलापूर महामार्गावरील हडपसर ते उरुळी कांचन दरम्यान असलेल्या अनधिकृत होर्डिंग मालकांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली आहे. अनधिकृत होर्डिंगवरील फ्लेक्स जरी काढले असले तरी लोखंडाचा सांगाडा तसाच धोकादायकरित्या लटकलेल्या अवस्थेत ठेवलेला आहे. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. हडपसर ते उरुळी कांचन दरम्यान पुणे सोलापूर महामार्गाच्या दोन्ही बाजूला 500हून अधिक अनधिकृत होर्डिंग्ज लावण्यात आले आहेत. मात्र होर्डिंग्जचा लोखंडी सापळा धोकादायकरित्या तसाच लटकलेल्या अवस्थेत ठेवल्यामुळे रस्त्यावरून ये-जा करणारी पादचारी आणि वाहनचालक यांच्या जीवाला अपघाताचा धोका वाढला आहे. या सूचनांची अंमलबजावणी होत नसल्याने केवळ या सूचना कागदावरच राहिल्या आहेत, अशी म्हणण्याची वेळ नागरिकांवर आली आहे.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.